नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारात सध्या वाढत नाही सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारात सध्या वाढत नाही सोयाबीनचा बाजार भाव. मग ती तीन कारण कोणती की ज्या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारात सध्या वाढत नाही सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कोणती ती तीन कारण आहेत की ज्यामुळे सध्या देशांतर्गत बाजारात वाढत नाही सोयाबीनचा बाजार भाव. या तीन कारणांचा विचार करण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. त्यानंतर तुमच्याही लक्षात येईल की या तीन कारणांमुळे सध्या देशांतर्गत बाजारात का वाढत नाही सोयाबीनचा बाजार भाव. मग या तीन कारणांची कारण मीमांसा आता करूयात की अशी कोणती ती तीन कारणं आहेत की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात वाढत नाही सोयाबीनचा बाजार भाव. ही तीन कारणं आता या ठिकाणी क्रमाक्रमानं पाहूया. या तीन कारणांपैकी पहिलं कारण म्हणजे जागतिक सोयाबीन उत्पादन. होय मित्रांनो, जागतिक सोयाबीन उत्पादन या वर्षी शंभर टक्के वाढणार आहे. या मागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे ब्राझीलमध्ये तर रेकॉर्ड सोयाबीन उत्पादन होणारच आहे, पण त्याच बरोबरीने अर्जेंटिनामध्ये सुद्धा रेकॉर्ड उत्पादन होण्याची शक्यता आहे. अर्जेंटिनामध्ये सोयाबीन उत्पादन का वाढणार? तर मागच्या वर्षी अर्जेंटिनामध्ये दुष्काळ होता आणि त्या ठिकाणी दोनशे पन्नास लाख टनांच्या आसपास सोयाबीनचं उत्पादन झालं होतं. पण या वर्षी या उत्पादनामध्ये दुप्पट वाढ होणार आहे आणि अर्जेंटिनाचं सोयाबीन उत्पादन पाचशे लाख टनांपर्यंत होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
जर ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन रेकॉर्ड स्तरावरती राहिलं, जर अर्जेंटिनाचं सोयाबीन उत्पादन रेकॉर्ड स्तरावरती राहिलं तर जागतिक सोयाबीन बाजारभाव दबावात राहण्याची शक्यता आहे. आणि हाच तो दबाव मित्रांनो की जो सोयाबीनच्या बाजारभावाला या ठिकाणी वाढू देत नाही. आणि हे सर्वात महत्त्वाचं पहिलं कारण आहे की ज्यामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला दिसत आहे या ठिकाणी दबाव. दुसऱ्या कारणाचा जर विचार केला तर खाद्यतेलाची आयात. होय मित्रांनो, एक ते दीड वर्षाखालची गोष्ट आहे, ज्यावेळेस भारतामध्ये महागाई वाढली होती त्यावेळेस सरकारने जे आयात शुल्क पस्तीस टक्के होतं खाद्यतेलावरती, त्या आयात शुल्कामध्ये तब्बल तीस टक्क्यांची कपात केली. तेव्हापासून देशामध्ये स्वस्त खाद्यतेलाची आयात मोठ्या प्रमाणात होत आहे आणि हे एक महत्वाचं कारण आहे, यामुळे सध्या सोयाबीनचा बाजारभाव दबावात आहे. कशामुळं? तर स्वस्त खाद्यतेल भारतात आलं आणि भारतातील खाद्यतेलाचा भाव घसरला, भारतातील खाद्यतेलाचा भाव घसरला म्हणून सोयाबीनचा बाजारभाव घसरला. आणि म्हणून मित्रांनो आपल्या देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनचा बाजारभाव या कारणामुळे सुद्धा वाढत नाही. तिसरं आणि शेवटचं कारण म्हणजे निवडणुका. होय मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये आपल्या इथं लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महागाईचा मुद्दा सरकारला त्रासदायक ठरू नये म्हणून सरकारने मोठ्या प्रमाणात खाद्यतेलाचा साठा केला आहे आणि खाद्यतेलाची स्वस्त आयात सुद्धा सुरू आहे. आता सरकारची सुद्धा या ठिकाणी मित्रांनो हाता आखडल्या गेले, सरकार तरी काय करेल हो? एकीकडे महागाई नाही रोखली तर सरकार पडणार आणि सरकार पडणार म्हणजे अडचण येणार. म्हणून सरकारला जर चांगली कामं करायची आहेत, पुन्हा निवडून यायचे तर महागाईला रोखावं लागल, महागाईला रोखायचे तर खाद्यतेल स्वस्तात आयात करावं लागल, खाद्यतेल स्वस्तात आयात केलं तर बाजारभाव सोयाबीनचा पडणार. म्हणजे या निवडणुका संपेपर्यंत सरकारच्या धोरणामुळे आपल्याला खाद्यतेलाचा बाजारभाव या ठिकाणी कोसळताना दिसणार आहे. आणि खाद्यतेलाचा बाजारभाव जर आपल्याला या ठिकाणी मित्रांनो कमी होताना दिसला तर साहजिक आहे सोयाबीनचा बाजारभाव सुद्धा घसरणार. मग या तीन कारणाचा जर विचार केला, जागतिक सोयाबीन उत्पादन, देशामध्ये होत असलेली खाद्यतेलाची विक्रमी आयात आणि येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुका, या तीन कारणांमुळे सोयाबीनच्या भावावर दबाव आहे, दबाव राहणार आणि यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढून पाच हजारापर्यंत जाऊ शकतो. तिथं अजिबात थांबू नका, कमीत कमी पन्नास टक्के सोयाबीन तिथं विका आणि बाकी सोयाबीन शे दोनशेच्या तेजीसाठी रोखा. पण मी सांगतो, आमचा जो अभ्यास केला त्यात थोडं बहुत पन्नास शंभर प्लस मायनस होईल, पण पाच हजार दोनशेच्या वर सोयाबीनचा बाजारभाव निवडणुका संपेपर्यंत जाण्याची शक्यता नाही. म्हणून एकच काम करायचं मित्रांनो, पाच हजाराचा भाव दिसला रे दिसला की तिथं आपल्याला पन्नास टक्के सोयाबीन विकायचे आणि बाकी सोयाबीन शे दोनशेच्या तेजीसाठी रोखून तिथं तुम्हाला विक्री करायची आहे, ज्यामुळे आपल्याला होईल या ठिकाणी फायदा. तर मित्रांनो, ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारात सध्या का वाढत नाही सोयाबीनचा बाजारभाव. तर या या असणाऱ्या प्रश्नाचं आता तुम्हाला उत्तर मिळालं असेल की देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव न वाढण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे जागतिक सोयाबीन उत्पादन, खाद्यतेलाची होत असलेली विक्रमी आयात आणि देशांतर्गत बाजारात आपण जर बघितलं तर खाद्यतेलाचा रेकॉर्ड स्टॉक आणि येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुका, या तीन कारणांमुळे आपल्याला देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव दबावात दिसत आहे आणि हा दबाव कायम राहण्याची शक्यता दिसत आहे. मग अशा परिस्थितीत सोयाबीनचा बाजारभाव कधी वाढणार या प्रश्नाचं जाता जाता उत्तर घेऊया. तर सोयाबीनचा बाजारभाव देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार. सोयाबीनचा बाजारभाव तुम्हाला पंधरा जानेवारी नंतर वाढताना दिसणार आहे. सोयाबीनचा बाजारभाव वाढणार म्हणजे काय प्रचंड तेजी येणार नाही बरं का, ते डोक्यातून काढून टाका. साडेपाच हजाराचा बाजारभाव सध्या मिळूच शकत नाही. मग तुम्हाला इथं तीन चारशेची तेजी दिसल. सुरुवातीला पंधरा जानेवारी नंतर काय होईल की खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळेल, बरोबर आहे. आता आधार हा मिळाल्यानंतर दुसरी गोष्ट, पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा पुरवठा दरवर्षी कमी होत असतो. आणि यावर्षी तर तुम्हाला खास करून माहिती आहे की यंदाच्या वर्षी तर देशामध्ये सोयाबीनचं उत्पादन खाली आलेलं आहे आणि यामुळं आपोआपच पुरवठा कमी होण्याची शक्यता आहे. या सर्व कारणांचा एकत्रित विचार केला तर मागणी आणि पुरवठ्यामध्ये पंधरा तारखेनंतर आपल्याला गॅप निर्माण होताना दिसणार आहे आणि हा जो निर्माण होणारा गॅप आहे तो सोयाबीनच्या बाजारभावाला शंभर टक्के आधार देऊ शकतो आणि या आधारामध्ये, या सपोर्टमध्ये सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार जाण्याची शक्यता आहे. खूप जास्त तेजीची सध्या अपेक्षा करू नका. पंधरा जानेवारीपर्यंत बाजारभाव खूप वाढतील अशी शक्यता नाही, पण पंधरा तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार ही गोष्ट मात्र या ठिकाणी शंभर टक्के अटळ आहे. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ ज्याच्यामध्ये आपण पाहितलं की या तीन कारणामुळे सध्या देशांतर्गत बाजारभाव हा सध्या दबावात दिसत आहे. मग हा दबाव का आहे, ती तीन कारणं कोणती आणि हा दबाव कधी दूर होऊ शकतो याबद्दल पुरेपूर माहिती देण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न होता. हा प्रामाणिक प्रयत्न आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा आणि भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि शेतकरी मित्र यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला.
राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर कृपया एक सबस्क्राईब करून घ्या. आणि सबस्क्राईब करण्यासाठी कसल्याही प्रकारची फीस लागत नाही. तर सबस्क्राईब करण्यासाठी एकच काम करायचे, या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.